तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज नलेश्वर ग्रुपची विजयी जोडी झाली आहे मसली शंकरपटामध्ये, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर सर, परिचय द्या तुमचा.
माझे नाव अमोल दादाजी निकुरे, मी गडचिरोलीला राहतो आणि मला हा लहानपणापासून असलेला छंद आहे पटाचा. आणि आम्ही दरवर्षी मसलीला आपल्या जोड्या आणून या ठिकाणी आम्ही सहभागी होतो.
तर म्हणजे कधीपासून, लहानपणापासूनच छंद आहे?
हो, आम्हाला आमच्या घरीच बैल वगैरे असल्यामुळे आम्हाला तेव्हापासूनच छंद आहे, आज्या वडिलापासून.
तर बैलांची जोपासना वगैरे कशा पद्धतीने करत असतात?
बैलाची जोपासना वगैरे, बैलांना आमच्या घरच्या व्यक्तीसारखा आम्ही त्यांची जोपासना करत असतो. त्यांच्या जोपासनेसाठी स्पेशल आमच्याकडे प्रत्येकाकडे स्पेशल माणसं ठेवलेले आहेत.
हो.
त्यांची खिलाई पाण्यापासून, त्यांच्या मेडिसिनपासून त्यांना आम्ही लहान मुलासारखा जपत असतो. त्याच्यामुळे आज हे सगळे बैल तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये दिसतात.
तर हा छंद लागल्यानंतर म्हणजे सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
आमच्याकडे घरगुती बैल होते, ते बैलबंडीचे म्हणून आम्ही घेतलं नव्हतं, गोरे ढवरा आणि कोलम्या रंगाचा. तर ती एक जोडी निघाली होती पटामध्ये, त्यावेळेस डब्या डुब्यावर हाकलाचे आम्ही, तेव्हापासूनच हा छंद लागलेला आहे.
हो. म्हणजे बैलांच्या मागे किती मेहनत करावी लागते शंकरपटासाठी नेण्यासाठी?
जेवढा खर्च एका फॅमिलीला येते मंथली, तेवढाच खर्च त्या एका बैलजोडीला येते.
हो.
तेवढा खर्च करून ह्या मैदानामध्ये सहभागी होऊन विजय मिळवावा लागतो.
तुमची जे टीम आहे बैलांची, म्हणजे सेवा करणारी संपूर्ण टीम, कशा पद्धतीने म्हणजे मेहनत करत असतात बैलांच्या मागे?
हो हो. बैलांना सकाळी धुण्यापासून त्यांची आंघोळ करणे, त्यांना नाश्त्या टाईप जेवणासारखा वगैरे ते उंडे वगैरे देणे, लाडू चंदी म्हणतो ना आपण त्यांना, हे असा सगळा त्यांना देणे, त्यांना काजू बदाम हे वगैरे सगळा ड्रायफ्रूट फ्रूट हे सगळा त्यांचा खाद्य आहे.
हो. हो. तर आजची जे जोडी होती त्यांची म्हणजे ओळख कशी करून द्याल?
त्यांची ओळख म्हणजे हा याचा नाव बजरंग ठेवलेला आहे, बजरंग, आणि याचा 30 किलो म्हणून आज हा फेमस झालेला आहे. आजच याचा नाव 30 किलो म्हणून फेमस झाला.
यांच्या मागे म्हणजे किती मेहनत घेतली?
हे 2 महिन्यापासून इथं पटामध्ये आहेत.
हो.
आणि हा माणूस आहे बंडू गोवर्धन म्हणून, मौशी खामचा, मौशी दाबगाव मौशीचा. तर हा त्यांची जोपासना करत आहे, आपला फॅमिली परिवार सोडून हा बैलाजवळ आहे.
हो. जे आजचे प्रेक्षक म्हणजे पट बघायला आले होते, त्यांना काय सांगाल?
त्यांना आम्ही अभिनंदन देतो आणि असेच पटामध्ये येऊन शोभा वाढवावी असा आवाहन करतो.
हो हो.
कारण या ठिकाणी जवळपास जे पटाचे मेन आहेत गुरपुडे पाटील, हे सगळ्यांसाठी सारखा न्याय देतात आणि देत राहतील अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
हो. हं, हं. हो. हं, हं. हो.
आतापर्यंतचा परफॉर्मन्स सगळा ठीक आहे.
हं, हं.
टनीस देतात, इलेक्ट्रिक देतात, हे सगळा नियोजन करतात आणि हा सगळा घडवून आणतात या ठिकाणी.
हो. हं, हं. हं, हं. तर कधी कधी विजय पण कधी कधी हार पण सहन करावे लागते, याबद्दल काय सांगाल?
हो, करावं लागते ना. मी 3 वर्ष हारलेला माणूस आहो पटामध्ये.
हं, हं.
आम्ही या ठिकाणी उभे आहोत म्हणजे खूप याच्यातून आलेले आहोत.
हो. हं, हं.
<clears throat> जीत के पहिले हारना पडता है तभी जीत हासिल होती है, असा आहे तो.
हो, हो. हं, हं, हं. तर आणखी काय सांगाल आजच्या पटाविषयी?
आजच्या पटाविषयी सगळे लोक चांगले आहेत, पण काही काही लोक लंफन आहेत पटामध्ये, नाही का, ते आज आहेत नाही, नाही तर त्यांना निरोप द्यायचा होता मला.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
बाकी काही सांगणार नाही.
तर आजपर्यंत तुमची फेमस झालेली जोडी म्हणजे?
आता हाच विजय आहे माझा.
हवालास.
हो
हं, हं. म्हणजे हेच फेमस झालेली जोडी आहे.
हो, मेघाभाऊ ढोक आहेत आमचे मेन, त्यांच्या आधारानं आम्ही गुलवालाचे मानकरी झालो.
हं, हं. हं. कोणकोणत्या शंकरपटामध्ये नेत असता बैल?
आम्ही जे आपल्या झाडीपट्टीमध्ये भरतात किंवा पूर्ण विदर्भात म्हणा, विदर्भाचा हा पट्टा नागपूरपासून इकडे, त्या सगळ्या पटामध्ये आमच्या जोड्या जातात.
हं, हं. हं, हं. हो. सर्व पटामध्ये बैल नेताना म्हणजे एक चांगला पट म्हणून कोणता निवड कराल?
चांगला पट म्हणून हा मसली आणि विरखल.
हं, हं. विरखल पटामध्ये काय वैशिष्ट्य आहे?
विरखल हा माझा गावच आहे जुना, आजोबा पंजोबाचा.
हं, हं. हां, हां.
हो, त्याच्यामुळे विरखलला प्रॅक्टिस होते बैलाची आणि तिथं पण अशाच प्रकारचा नियोजन राहते.
थोडं पटाबद्दल सांगा माहिती. हं, हं.
नियोजनसुद्धा चांगलं आहे.
हो, ते आमचे मोठे बाबाच करतात तिथला नियोजन, त्याच्यामुळे तो म्हणजे माझा घरचा पट आणि हाही यालाही आम्ही प्राधान्य देऊ, कारण इथेही चांगली ट्रीटमेंट होते माणसासोबत.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हो. हं. तर सर, नवीन बैल घेताना म्हणजे त्याच्यामध्ये सर्वात पहिले काय बघितले जाते?
बैलामध्ये आता काय, बैलासारखे बैल राहतात, त्याच्यामध्ये क्वालिटी थोडीफार जर दिसली आपल्याला तर आम्ही मग घेतो.
हो. हं, हं.
असे घेताना बरेच बैल फेलही होतात, म्हणजे ह्या याच्यामध्ये येत नाही ते रेसमध्ये, ते मग आता रिटायर राहतात घरी शेतीच्या कामाकरिता, आणि मग आता जे रेसमध्ये येतात त्यांना मग आम्ही इकडे उतरवतो.
हो, हो. हं, हं, हं. हो, हो. हं, हं.
चालूच आहे याच्यामध्ये.
हां हां.
हं, हं, हं. तर आपला बैलांचा म्हणजे पोळा आपण उत्सव मानतो.
हो,
तर पोळ्याबद्दल काय सांगाल?
पोळा हा पुरातन काळापासून महादेव, बैलांना आपण महादेव म्हणतो, देवाची त्यांना उपमा दिलेली आहे.
हो. हं. हो.
त्याचप्रकारे आम्ही सगळीच जनता ज्यांच्याकडे बैल जोडी असते ती महादेवाकडे नेऊन पोळ्याचा उत्सव साजरा करतात, बैलांना पण सजवतात आणि त्यांनाही असा सणासारखा रिॲक्ट होत असते आणि त्यांना वाटते असा का आज आपण काहीतरी वेगळा करून राहिलो असं.
हं, हं. हं, हं. हो. हं. हं. आजच्या जोडीमागे म्हणजे किती मेहनत घेतली होती?
आजच्या जोडीमागे भरपूर मेहनत आहे, आता ते शब्दात सांगू शकत नाही.
हं, हं. हो.
तीन तीन महिन्यापासून सारखी मेहनत चालू आहे
<laughs> असं आहे, चालूच आहे आणि चालूच
हं, हं.
आजच्या जोडीमागे.
राहते ते.
हं, हं.
त्यांना.
खूप खूप धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद जी.
तुम्ही पण.
सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं zadipatti minghari official असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील. त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते, म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, 50,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस 1000 रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस 800 रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस 500 रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते, म्हणून मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ 5 लोकांना शेअर करा. मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
सर, परिचय द्या.
मी सोनू जीवनदास वेलादी, किष्टापूर टोला म्हणून तिकडे एक गाव आहे, चामोर्शी तालुका आहे तिथलं.
हं, हं. हं, हं.
तर आता पहिलेपासून आता शौक तर आहेच माझ्याकडे, म्हणजे 2-3, 3-4 वर्ष झाले मला शौकीत ह्या पल्ल्यापासून.
हो. हं, हं.
तर पहिलं घरचे बैल तर खेळ चालू होते लहान लहान.
हो. हं, हं.
आता हा पहिला आहे माझा स्वतःचा बैल आहे न तो आता अमोलभाऊ निकोरे यांचा बैल आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे हे आता आमची जोडी म्हणजे 3-4 महिन्यापासून लागून आहे.
हं, हं. हं, हं.
आणि तर हा बैलाले घेतलेले झाले आपल्याला 9-10 महिने झाले.
हं, हं. म्हणजे छंद कधीपासून आहे पटाचा?
4 वर्ष झाले.
तर सर्वात पहिले म्हणजे कोणता बैल घेतला होता?
सर्वात पहिलं घरचेच बैल होते.
हं, हं.
आता इथपर्यंत आम्ही कधी कधी आलोच नाही.
हां, हां.
हा माझा आता पहिलाच बैल.
हं, हं.
तर याचं पहिलं घार म्हणून मी घेताना घार म्हणून नाव ठेवलं होतं.
हं, हं.
तर आता याचे आता 2-3 नाव होऊन गेले.
हं, हं.
हां, असं आहे.
तर म्हणजे प्रत्येक मंडळात म्हणजे टीमचं स्वप्न असते का मसलीच्या शंकरपटामध्ये आपले बैल गेले पाहिजे.
हां,
यासाठी किती मेहनत केली?
याच्यासाठी आता मी पहिलं तिकडे मेहनत केलो होतो आपल्या गावाकडे, त्याची काय मेहनत करायची.
हं. हं, हं.
नंतर मी आता अमोल भाऊकडे, अमोल भाऊ निकोरे जे आहे त्यांच्याकडे बैल दिलं होतं.
हं, हं. हं, हं.
तेच आता जे मेहनत काही केले ते त्याचीच मेहनत आहे, आपला काही नाही आहे याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं.
मेहनत पूर्ण तेच केले आहे.
हं, हं.
आता फक्त मी जे आलो फक्त बैल मालक म्हणून आलो आहे, पण मेहनत पूर्ण त्यांचीच आहे, सर्व त्यांच्या टीमची आहे.
हं, हं. हं, हं.
हे आमचे बंडूभाऊ आहे,
हं, हं.
नथे भाऊ आहेत आपले सर्व.
हं, हं.
तर एक उत्कृष्ट बैलगाडा मालक म्हणून शंकरपट क्षेत्रामध्ये काय सुधारणा व्हावी वाटते?
शंकरपटामध्ये काही सुधारणा व्हायचं काय नाही, फक्त हे जे आता कोणी गेम लावण्यामध्ये असा तसा करते ते म्हणजे ते झाला नाही पाहिजे.
हं, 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 हं,
इमानदारीनं खेळणे, इमानदारीनं चालवले तर शंकरपट कधीही चांगलाच राहील, नाही तर कधीही वाईट होते, नाही का?
हं, हं, हं. हो. हं.
तर तसं आता चालू आहे, पण आता चांगला राहावा असा आपली हे काय का सामोर जाऊन चालला पाहिजे.
अ, हं, हं. जे नवीन मुलं आहेत त्यांना म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये यायचं आहे, काय त्यांना म्हणजे मार्गदर्शन करा?
<laughs> आता त्यांना का आता हे आम्हीच आता हळूहळू आपल्या बाबाच्या सोबतीनं किंवा आपल्या गावातल्या सोबतीनं जात होतो, तसंच जाऊन आता ते करतील आता पटामध्ये यासाठी.
हं, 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 हं.
हां, तसं
पुन्हा काय सांगाल आजच्या पटाविषयी?
आता आजचा तर आपला चांगलं मन झाला, कारण की हे पहिला स्वप्न होता आपला का मछलीपटामध्ये यावा ना आपला बैल, नाही तर विजय व्हावा, अशी आपली सर्व आपल्या गावकरी लोकांची सुद्धा होती.
हं, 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 हं,
किष्टापूर टोला म्हणून गाव आहे, किष्टापूर टोल्याची पूर्ण इथं आली आहे फॅमिली, पूर्ण गावच आला आहे आपला.
हं. तर तुमच्या गावचे संपूर्ण जण आले आहेत, त्यांना आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा.
हां हां, ठीक आहे.
तसं करा, हां. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज नलेश्वरची टीमची जोडी विजयी झाली त्यांची संपूर्ण मुलाखत जाणून घेतली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही पण या सरांच्या गावचे असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.
सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे, इथे लिहायचं zadipatti minghari official. असं लिहिल्यानंतर मित्रांनो, सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो, जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते पण तुम्हाला मिळू शकतील. त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते. म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मित्रांनो, 50,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस 1000 रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस 800 रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस 500 रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते. म्हणून मित्रांनो, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाच लोकांना शेअर करा. मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते, हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.